तर मराठी चित्रपटांच्या रोस्ट व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आपण चित्रपटांचे जे बॉक्स ऑफिस कलेक्शन आहे ते पाहूया की किती झालेले आहे किती नाही. तर 21 मार्च या शुक्रवारी जवळपास 6 ते 7 मराठी चित्रपट रिलीज झालेले आहेत. तर ह्या 6 ते 7 मराठी चित्रपटापैकी जवळपास 2 ते 3 चित्रपट म्हणण्याऐवजी सर्व चित्रपटांनी जे आहे 2025ची खूप मोठी ओपनिंग जी आहे ते घेतलेली आहे. तुम्ही विचारही केला नसेल की एवढे सारे जास्त बॉक्स ऑफिस कलेक्शन एखादा मराठी चित्रपट हे करू शकतो, हिंदी चित्रपटालाही मागं टाकू शकतो, बाकी सगळ्या इंडस्ट्रींच्या चित्रपटालाही एखादा मराठी चित्रपट जे आहे ते मागं टाकू शकतो, असं मी विचारही केला नव्हता. आणि हे करून दाखवलेलं आहे मराठी चित्रपटांनी आपल्या 21 मार्चच्या रिलीज झालेल्या या विकेंडमध्ये. असं मी का म्हणत आहे, कारण की जेवढे सारे मराठी चित्रपट रिलीज झाले होते त्यापैकी 2 नावं सुरुवातीला मला नमूद करावे वाटतात, ते असे की गाव बोलवतो आणि RD ह्या 2 चित्रपटांचे. कारण की या 2 चित्रपटांनी सर्वात जास्त कमाई जी आहे ती केलेली आहे 2025मध्ये. या दोन्ही चित्रपटाची 4 दिवसाची कमाई टोटल 6-6 लाख रुपये झालेली आहे. या चित्रपटाची रेकॉर्ड ब्रेकिंग कमाई झालेली आहे 4 दिवसामध्ये 6-6 लाख रुपये या चित्रपटाने कमवलेले आहेत. आता हे तर झालं बघा या 2 चित्रपटाविषयी, परंतु बाकी जे मराठी चित्रपट रिलीज झाले होते बघा त्यांनी तर डायरेक्ट बाहुबली 2चाही रेकॉर्ड तोडला आहे मी असं म्हणेल. कारण का तर हे दोन चित्रपट बाकीचे चित्रपट जे आहेत त्यांनी जवळपास 4 दिवसामध्ये 2-2 लाख रुपये, 4-4 लाख रुपये अशी कमाई जी आहे ते केलेली आहे. नावं जर नमूद करायला गेले तर फॉलोवर नावाचा चित्रपट होता, हार्दिक शुभेच्छा नावाचा चित्रपट होता, भेरा नावाचा चित्रपट होता, यांनी अशा प्रकारची उत्तम कमाई जी आहे ते करून दाखवलेली आहे. हे तर झालं या मराठी चित्रपटाविषयी, परंतु ऑन अ सिरियस नोट आता जर खरंच सांगायला गेलं तर हे जे चित्रपट सर्व काही रिलीज झाले होते ना बघा, त्यापैकी <clears throat> जवळपास सैराट हा जो मूवी आहे याने तरी बेटर कमाई केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. कारण की हे जे बाकीचे चित्रपट होते ना बघा त्यांची कमाई तर मी तुम्हाला रोस्ट म्हणून एक सांगितले की कशी केली, परंतु सैराट हा चित्रपट री रिलीज होऊनही या चित्रपटाला थोडीफार बेटर ऑडियन्स भेटलेली आहे मी असं म्हणेल. त्याचे बॉक्स ऑफिस कलेक्शनचे आकडे तर भेटलेच नाही, परंतु त्यापेक्षा तरी एक बेटर कमाई केली असावी असा माझा अंदाज आहे. तुमचं मत आहे नक्की याबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला याबद्दल काय वाटतं काय नाही. Thank you.